बेतकी-खांडोळा ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंच निवडणुकीत सत्ताधारी गटानं बाजी मारली. दिलीप नाईक यांची सरपंचपदी तर श्रद्धा फडते यांची उपसरपंचपदी निवड झाली आहे. मागील निवडणुकीत विरोधकांनी फॉर्म भरून सत्ता हस्तगत केल्यानं यावेळी स्थानिकांमध्ये निकालाबाबत मोठी उत्सुकता होती. शुक्रवारी झालेल्या निवडणुकीत दिलीप नाईक यांची सरपंचपदी निवड झाली. त्यांना 5 मते मिळाली, तर प्रतिस्पर्धीला 4 मते मिळाली. त्याचसोबत श्रद्धा फडते यांची उपसरपंचपदी निवड झाली. या विजयानंतर माजी सरपंच विशांत यांनी आनंद व्यक्त केला. सत्ताधारी गटानं हा विजय 5 विरुद्ध 4 मतांनी मिळवत आपली पकड कायम ठेवली.
आमी आतां आयज इलेक्शन जाल्लें आसा आनी इलेक्शन हे इलेक्शन घेवन म्हणून घेतात, पूण आमी सगळे गांवचो डेवलपमेंट आसा हो आमी सगळे एकठांय रावन एकी कडेन रावन हो डेवलपमेंट करतले.
सो कशें कितें म्हणजे डेवलपमेंट म्हणजे खुबशे मेजर प्रॉब्लेम्स आसा, खुबशे गार्बेज प्रॉब्लेम आसा, CCTV आसा, आनीक अशे समस्या ग्रामसभेक हांगा उत्पन्न जाता. सो त्या संदर्भान तुमचो कितें हें करतले तुमी?
गार्बेज प्रॉब्लेमा खातीर पंचायती कडेन अशी जागा अशी ना, तरी आसतना आमची जी कोमुलदाद आसा, बेतकी जावं खांडोळा कोमुलदाद आसा, हांव ते कोमुलदादीच्या कमिटी कडेन रिक्वेस्ट करून आमकां जर पंचायतीक जागा दिता जे जे करून गांवचो जो कचऱ्याचो प्रॉब्लेम आहा तो सॉल्व करपाचो आमचो सगळ्यांचो 9 जाणांचो प्रयत्न आसता.
आनी खेळाचें मैदान अत्यंत गरजेचें, कारण तुमचे भुरगे आज खुबशे गांवान तुमचे टुर्नामेंट जाता आनी तशेंच तुमकां मैदान ना, त्या संदर्भान कितें विचार केला?
आतां मैदान ना म्हटल्यार कितें जाल्यार आतां तुमी सांगलां जें आसा कोमुलदाद आमचें जावं बेतकी जावं खांडोळा, ते कमिटीक आमी रिक्वेस्ट करून ती जागा हें करपाची आसा. तशेंच म्हाज्या वार्डान खुद्द हांवें 2 ओपन स्पेसी बरो डेवलप केल्या, जेणे करून भुरग्यांक खेळपाक दी. आतां एक भुरगें खेळटा.